तर नमस्कार मंडळी, हा आजचा जो व्हिडिओ आहे तो मी माझ्या काही जुन्या आठवणी जागवण्यासाठी केलेला आहे. आज सकाळी मी अंबाबाईला गेलेले होते आणि नेहमीच जाते, पण आता आजकाल गर्दी वाढल्यामुळे मी <laughs> मुखदर्शन करते किंवा खूप लवकर सकाळी जाते, त्यामुळे मला असं लाईनमध्ये नाही थांबावं लागत. पण आज ज्यावेळी गेले त्यावेळी गर्दी बरीच होती आणि त्यामुळे पहिल्यांदा मी असं लाईनमध्ये उभा राहून अंबाबाईच्या दर्शनासाठी गेले. तर आत ज्यावेळी जाताना बऱ्याचशा जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तर मी इथेच लहानाची मोठी झालेली आहे, त्यामुळे जुन्या आठवणींमध्ये पहिली आठवण अशी होती की अंबाबाईला येताना ना आम्ही आम्हाला कधी चप्पल काढायला लागायची नाही, म्हणजे मंदिराच्या आवारात आम्ही असंच चप्पल घालून यायचो आणि नंतर मंदिरात आत जाताना चप्पल काढावी लागायची. तर त्यामुळे कुठल्याही दरवाजातून आम्ही येऊ आत येऊ शकत होतो, म्हणजे सगळेच कोल्हापूरकर, तर सगळे आत येऊ शकत होते, कुठूनही बाहेर जाऊ शकत होते. आणि ते खूप छान होतं की आम्ही संध्याकाळी यायचो, भजन वगैरे असायचे, आम्ही ऐकत बसायचो. गरुड मंडपाच्या ज्या पायऱ्या होत्या तिथे बसून आम्ही ऐकत बसायचो, मी, माझी आई वगैरे अशी शांतपणे. तो म्हणजे ते दिवस खूप छान होते असे. त्याच्याबरोबर दुसरी आठवण अशी होती की आज ज्यावेळी आपण जातो, आपण ज्यावेळी गणपतीचं दर्शन करतो आणि तिथून ज्यावेळी आत जाय तर पहिलं आपल्याला mahakaliचं दर्शन होतं. तर आत गेल्या गेल्या जाणवलं की mahakaliचं दर्शनाच्या इथं रेलिंग लागलेली आहे. आत जायचं तर तुम्हाला रांग सोडून जावं लागतं पूर्णपणे आणि नंतर पुढं कोण तुम्हाला मग लाईनमध्ये परत आत येऊ देताना मग थोडीशी कचकच होते. मग असं झालेलं होतं की देवीच्या इथं कोणीही नव्हतं, ना पुजारी होते ना कोण होतं, आणि असं मोकळं मोकळं वाटत होतं. म्हणजे असं असायचं की पहिलेच जावा, mahakaliचं दर्शन घ्या, मग तिथून प्रदक्षिणा करून या, मग तिथून पुढे जावा. पण असं काहीच नव्हतं, कोणीही नव्हतं. तिथं मोठीच्या मोठी एक हुंडी अशी ठेवलेली होती. बरं, तिथून पुढे यायचो आम्ही. मग डाव्या हाताला आपलं महालक्ष्मी चं यंत्र होतं, तर तिथे पण आम्ही नमस्कार वगैरे काय, बरोबर त्याच्यासमोर गणपती आहेत अजूनही. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मग एकीकडे सूर्य, एकीकडे वरुणराज, असे वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या आहेत. तर या सगळ्यांचं दर्शन दर्शन घेत जायचो. आज बघितलं तर महालक्ष्मी यंत्राच्या इथे जाताच येत नाही, त्याला कशाने तरी झाकलेलं आहे, काय ठेवलंय काय केलंय माहित नाही. पण मग असं झालं की म्हणजे हे खूपच कमर्शियल कमर्शियल झाल्यासारखं झालं होतं. कोल्हापुरात राहून असं वाटत होतं की आपल्याच देवीच्या दर्शन, नुसतं देवीच्या दर्शनाला जात नाही, देवळात अनेक देवदेवता आहेत, त्यांचे पण दर्शनाला आपण जातो, ज्यांना ते माहीत आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींना असं पदोपदी जाणवत होत्या की मला इथे जाता येत नाही, इथे जाता येत नाही, इथे थांबून नमस्कार करता येत नाही, कारण का मागून चला चला पुढे चला सुरू होतं. मग पुढे आलो तिथे तिथं आपल्या उंबऱ्याजवळ, तर खाली वाकून नमस्कार, नाही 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 पुढे चला. तो पण दुसरी एक लाईन कुठून तरी गोष्टी आहे, ते कुठून आले काय आले मला माहित नाही. बरं, तिथे वाद घालू शकत नाही आपण.
तिथून पुढे आलो. मग इथे बायकांची रांग वेगळी झाली, पुरुषांची वेगळी झाली. तर माझे मिस्टर एका रांगेत, मी एका रांगेत. बरं, तिथून नमस्कार केला आणि आज किती दिवसांनी म्हणजे अ, प्रदक्षिणा मार्ग जो अंबाबाईच्या इथून मागून गर्दी असल्यामुळे बहुतेक नेहमी बंद ठेवतात ते. आज सकाळ सकाळ गेल्यामुळे तिथे म्हणजे उघडा होता. मी लगेच यांना म्हटलं नाही नाही जाऊ आपण इकडून. तर प्रदक्षिणा मार्ग जो होता तिकडे गेलो. म्हणजे खूप वर्षानंतर या प्रदक्षिणा मार्गावर गेले आणि छान वाटलं, पूर्ण मोकळा होता. अगोदर असं असायचं की असं लोकं दिसायची, आमच्याबरोबर अनेक लोकं असायची जी प्रदक्षिणा घालायला यायची. पण आज एखाद दुसरंच कोणतरी होतं जे जप करत बसले होते. मग त्यांना पण माहीत असेल म्हणून ते तिथे होते. तर प्रदक्षिणा घालून आलो, देवीच्या समोर थोडा वेळ थांबलो, <laughs> तिथून बाहेर पडलो. परत आपण सरस्वतीच्या इथे दर्शनाला आलो, देवी सरस्वतीच्या इथे. तर तिथे पण मला असंच जाणवलं की सगळी जी लोकं आहेत ना ती देवीच्या दर्शनाला, अंबाबाईच्या दर्शनाला जात आहेत, पण इथे mahakali आणि इथे mahasaraswati आहेत, त्यांच्या इथं कोणीही नाही आहे आणि मोकळं वाटतंय ते खूपच. आणि ते कुठंतरी ना असं टोचत होतं ती गोष्ट की इथे कोण का नाही आहे. आणि असं इतके रेलिंग्स वगैरे सगळं लावून ठेवलंय ना की जाता पण येत नाही. स्वतःलाच भीती वाटायला लागते की मी इथून इकडे गेले तर कोण काय बोलेल का मला, किंवा ते म्हणतील का तुम्हाला दिसत नाहीये का, तिथं जायचं नाहीये वगैरे वगैरे. तर असं ना थो थोडीशी खंत जाणवत होती. मग बाहेर आलो, नमस्कार वगैरे केला. उतरून आल्या आल्या उजव्या साईडला छोटीशी देवीची एक मूर्ती, सगळे म्हणतात की अंबाबाईची छोटीशी ती मूर्ती, पण आता मला नाही माहीत, आम्हाला आम्हाला माहीत नव्हतं त्यावेळी. अजून गरुड मंडपाचं काम पूर्ण व्हायचं त्यामुळे तिथे तर जाणं होतच नाहीये. तर ज्यावेळी हे सगळं होत होतं ना, मग असं जाणवत होतं यार पूर्वीचे दिवस किती छान होते. या छोट्या छोट्या गोष्टी होत्या, आपल्याला सगळीकडे जाता यायचं, मन मोकळे बसता यायचं, बोलता यायचं. पण आता असं आहे की या <laughs> दरवाजातून आलं तर इथूनच जायला पाहिजे, कारण का चप्पल माझं बाहेर काढलेलं आहे मी. मी त्याच्याबद्दल मला खंत नाही आहे, त्याच्यावर आली नाही तर लोकं म्हणतील की हो मंदिराच्या बाहेरच काढलं पाहिजे वगैरे वगैरे. पण जे kolhapurचे आहेत त्यांना माहीत असेल की अगोदर हे असं काही नव्हतं आणि म्हणून हे असं वाटतंय मला. तर तुमच्या काही आठवणी आहेत का अशा? तुम्हाला पण वाटतं का असं कधी मंदिरात गेल्यावर या गोष्टी जाणवतात का तुम्हाला?